नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development 80/20 farming business school and चिकित्सालयामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत
हटकरवाडी.
हटकरवाडी या शिवारामध्ये आणि हे प्लॉट कोणाचा आहे?
पंढरी.
नरसिंग पंढरे धरा ना.
नरसिंह पंढरीराव यांचा प्लॉट आहे. या ऊसामध्ये आपल्याला
पंढरी पंढरी.
नरसिंग भरतराव पंढरे.
नरसिंह भरतराव पंढरे यांचा प्लॉट आहे आणि ह्या ऊसामध्ये ऊसाचं व्यवस्थापन खूप छान केलेलं आहे. पण ह्या चांगल्या ऊसाचं व्यवस्थापन केलं तरी बी आपल्याला 40 ते 50 टनाच्या पुढे उतार येत नाही. याचं मेन कारण काय आहे त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहण्यासाठी ह्या ऊसामध्ये जाणार आहोत. चला आता.
या इकडून.
हे दाखवा, हे नातायला बाराला पूर्ण झालं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ऊसाचं व्यवस्थापन खूप छान करतो, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण आपल्याला ॲव्हरेज काय येत नाही आहे याचं मूळ कारण आपण इथं आज पाहणार आहोत. तर ज्यावेळेस आपण ऊस लावला त्यावेळेस सरासरी अंतर किती येतं साहेब?
4 फूट.
4 फूट.
4 फूट अंतर आहे. दोन ओळीतील अंतर 4 फूट आणि दोन टिपऱ्यातील अंतर
समान अंतर, समान सर.
सर टक्करच लावली ती.
टक्कर. हां, दोन ओळीतील अंतर 4 फूट आणि दोन टिपऱ्यातील अंतर टक्कर आहे. तर टक्कर पद्धतीनं जर समजा आपण लावलं तर सरासरी आपलं आपण समजूया प्रगतशील शेतकरी आहे आणि चांगल्या प्रतीचं बियाणं लावतोय तर सरासरी आपलं 6 इंचाचं कांड आहे. म्हणजे एका फुटाला जवळपास 3 डोळे आपले पडले. आलं लक्षात? एका फुटाला 3 डोळे पडले. एका फुटाला जर समजा 3 डोळे पडले तर आपलं क्षेत्रफळ आहे जमिनीचं, रनिंग सरी काढा 4000, 4 फुटावर आपली सरी आहे. हां, तर रनिंग एक एकरामध्ये सरी किती स्क्वेअर फूट निघल?
हो.
4 फुटावर सरी आहे ना, रनिंग स्क्वेअर फूट सरी आपली एका एकरमध्ये किती निघल?
हो. रनिंग
35.
नाही ना,
हां,
रनिंग सरी निघते आपली जवळपास, कॅल्क्युलेशन करा, 12,000 ते 15,000 निघल.
रनिंग सरी म्हणजे आम्हाला तेच कळलं.
म्हणजे ते कळालं नाही ते.
आमची हे दांड धरली आम्ही 35 अशी
सांगा सांगा.
43,560 करा.
हे कळायला पाहिजे ना काय ते.
43,560 भागिले 4 फुटाची सरी तुमची 4, बरोबर.
10,890.
हां, किती?
10,890.
10,890 रनिंग सरी तुमची निघाली 10,890. सरासरी आपण हिशोबासाठी आपण 11,000 धरूया. हां, 11,000 रनिंग सरी आहे.
हां.
एका स्क्वेअर फुटाला तुमचे डोळे लावते वेळेस किती पडले? 3 पडले.
3
हो हो
आलं लक्षात?
सव्वा 9.25
3 पडले. हां, म्हणजे 6 इंचावर एक डोळा तुमचा धरूया. आपण प्रगतशील शेतकरी आहोत आणि प्रगतशील शेतकरी एका इतीच्या कमी कांड लावत नाही.
4 त्रिक 12, 3 त्रिक 9,
हो.
म्हणजे 1, 1, 2 आणि 3 एका फुटाला 3 डोळे पडले. हां, रनिंग सरी आपली किती?
हो.
11,000. 11,000 गुणिले 3 बरोबर किती झालं?
येते.
33,000. मग 33,000 ऊसाचे डोळे आपण आपल्या ऊसामध्ये लावले.
1 7.
हां, 33,000 डोळे आपण आपल्या ऊसामध्ये लावले. मग 33,000 डोळ्याला जवळपास 90 दिवस पूर्ण झाल्यानंतर फुटवा यायला सुरुवात होते.
हो.
हो,
फुटवा यायला सुरुवात होते. फुटवा किती येतो आपल्या सरासरी आपल्या शेतामध्ये?
7 ते 8.
7-8 फूट येते.
7 ते 8. हां, त्याला करा 33,000 गुणिले
8.
8, आपण प्रात्यक्षिक घेत आहोत मित्रांनो, उत्पादन का येत नाही आहे ऊसाचं, ॲव्हरेज का वाढत नाही आहे.
2,64,000.
2,64,000 ऊस आपण आपल्या रानामध्ये लावले आणि ऊसशास्त्र सांगतंय मित्रांनो, एका स्क्वेअर फूटला फक्त एकच ऊस जगतो. म्हणजे आपलं जमिनीचे क्षेत्रफळ आहे 43,560,
किती आले तुमचे?
2,64,000.
2 लाख.
60.
43,560 स्क्वेअर फूट आपलं जमिनीचे क्षेत्रफळ आहे आणि आपल्याला एका स्क्वेअर फूटला एकच ऊस जगतो, हे ऊसशास्त्र सांगतंय.
फुटाला एक बघतो.
तर आपल्याला 43,560 ऊस पाहिजे, तर आपल्याला इथं 40,000 ऊस धरा, बाकीचे काढून टाका. किती झालं ते?
264.
264, 264 मधून फक्त 40,000 करा,
मायनस 40,000, मायनस 40,000, मायनस 40,000
2,24,000.
एक्स्ट्रा.
2,24,000 ऊस एक्स्ट्रा आहेत. हां, मग हे 2,24,000 ऊस आपल्या कारखान्याला जाणार नाही, तर आपण दिलेलं पाणी प्यायलो, आपली जमिनीची सुपीकता खालावं लागली, आपण दिलेलं खत खायला लागलात आणि किती जरी आपण खत टाकला, 10 पोते काय तुम्ही 100 पोते जरी खत टाकला तर तुमची विभागणी किती पटामध्ये व्हायली, कमीत कमी 5 ते 6 फुट 6 पटीमध्ये तुमची विभागणी व्हायली.
हां. हो.
आता समजा 2.5 लाख ऊस होते, 2.5 लाख ऊसामध्ये आपले जवळपास 40,000च आपल्या कामाचे होते, म्हणजे 5 ते 6 पट आपले ऊस तिथं निष्क्रिय झाले.
हां.
म्हणजे खत टाकल्याला आपला निष्क्रिय झाला. जिथं समजा एक पोतं आपण 5 पोते खत टाकला तर त्यातला एकच पोते खत आपल्या ऊसाला लागू झाला आणि 4 पोते खत आपला ते निष्क्रिय गेला.
उसाला लागू झाला. हां.
हां, त्याचा काहीच उपयोग नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे संख्या व्यवस्थापनामध्ये, आज तुम्ही पहा ह्या ऊसाला 3 महिन्याच्या वर किती महिने झाले ऊसाला?
6 महिने, 6 महिने झाले.
हां, 6 महिने झाले.
या ऊसाला 6 महिने जवळपास झालेले आहेत. 6 महिने नंतर समजा 4 ते 5 महिन्यानंतर ऊसामध्ये काय प्रक्रिया होते की ऊसामध्ये स्पर्धा होत असते. हे जे वरचं पान आहे हे वरचं पान वरवर जातं, खालचं पान जे राहिलेलं ह्या वरच्या पानाची सावली खालच्या पानावर पडती आणि खालच्या पानावर जर सावली पडली तर हे असं तुम्हाला दिसायला लागतं तुमच्या ऊसामध्ये, हे दिसायला लागतं.
हां.
हे काय आहे? फुटवा आहे, फुटवा, मेलेला फुटवा. हां, मग हे मेलेला फुटवा, हे मेला का? याला का पाणी दिलं नाही का आपण? याला खत टाकलं नाही का आपण? याला पाणी दिलं, आपण याला खत टाकला, आपण याच्यासाठी मेहनत केली आणि ज्या दिवशी कारखान्याला ऊस जायचा त्या दिवशी हे मरून गेला. याचा अर्थ असा आहे की आपण काय केलं, इथं दाटवा केलेला आहे. जिथं समजा 40,000 ऊसाची संख्या पाहिजे आहे तिथं आपण 2 लाख, 3 लाख, 4 लाख ऊसाची संख्या घ्यायला लागलो. याचा अर्थ असा आहे की आपल्या शेतामध्ये ऊसशास्त्र सांगतं हेच खरं आहे, एका स्क्वेअर फूटला एकच ऊस जगतो.
नर्सिंग हे
हां, तर तुम्हाला इथं नाही ना, खाली या, खाली बसा ना, खाली बसा ना, सगळं दिसतंय ना. यो का हे, हां, आता इथं किती किती फुटवे मेलेले आहेत बघा.
हे काय?
यो का हे 1 2 3 4, हे 5, हे 6, हां, आता मग एक काढा 7, हे 8, हां, एकाच बिचीले बघूया 8, हां, यो का हे 9, हां, यो का हे 10, हां, हे पलीकडं एक 11,
1100 11 फुटी.
11. म्हणजे जवळपास हे एक स्क्वेअर फूट पण अंतर नाही आहे. हां, म्हणजे जवळपास इथं एका स्क्वेअर फूटमध्ये फक्त आज ऊस किती उभे तुमच्या माहिती आहे कारखान्याला जाण्यासाठी? 1 2 3, 3 ऊस उभे आहेत हे एका स्क्वेअर फूटमध्ये. हां, 3 ऊस उभे आहेत. आपल्याला ॲक्च्युली पाहिजे 4 फूट अंतर आहे, तर ॲक्च्युली इथं कमीत कमी 4 ऊस उभे पाहिजे तुम्हाला. हां, तर तुमची ऊस संख्या मेंटेन भरेल. आणि ऊस संख्या जर मेंटेन भरली, ऊसाचं व्यवस्थापन जर आपण मेंटेन संख्येचं केलं तरच आपल्याला आवरेज येतं, नाही तर आवरेज येत नाही. तुम्ही काहीही करा, कोणताही खत टाका, कितीही मेहनत करा, तुम्हाला आवरेज येणार नाही. फक्त तुम्हाला आवरेज येतं, संख्या व्यवस्थापन करावी लागते एका स्क्वेअर फूटमध्ये. आणि ही अशी भगळ पडती, ही भगळ पडली नाही पाहिजे. हां,
ट्रॅक्टर वडा माहिती.
का हे हां असं समान माती लागलं पाहिजे. कशामुळं की ज्यावेळेस आता पावसाळा आहे, हां, त्या पावसाळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, इथं पाणी साचतं. हां, इथं पाणी साचलं नाही पाहिजे. हां, पाणी इथं पाणी पडून पाणी असं खाली निचरा आलं पाहिजे. हे जे मुळे आहेत ना, ह्या मुळे आता कशा झाल्या माहिती आहे का, हे ऊस इथं आहे. हां, आणि ह्या ऊसाच्या मुळ्या इकडं खाली गेल्या आणि खालून मुळ्या पुन्हा वर आल्या रिटर्न. म्हणजे इथं झाली चुंबळ, चुंबळ झाली की वारा आलं आणि काय होतं, ही चुंबळ सरकती आणि असा ऊस पडतंय. आलं लक्षात? आणि हे जर समजा समान जर भरलेलं असलं तुमचं तर ह्या कांड्यातून ऑटोमॅटिक मुळ्या बाहेर निघतात, त्या याला स्टँड चांगलं मिळतंय, म्हणजे चांगला जुमडा होता इथं मुळ्याचा. मुळ्याचा जुमडा झाल्यानंतर तुमचा ऊस परिपक्व अवस्थेमध्ये येऊस तर बी हलणार पण नाही, पडणार पण नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला न्यूट्रिशन अपटेक चांगल्या प्रकारे होतं. ह्या इथून जर मुळी फुटली तर ह्या जमिनीमध्ये असणारं न्यूट्रिशन सरळ ते ऊस उचलू शकतं. तर अशा पद्धतीनं तुमचा ऊसाचं उत्पादन वाढू शकतं मित्रांनो. बघा इथं एक पण ऊस कारखान्याला जासारखा नाही आहे, सगळे ऊस इथं मरून जाणाऱ्या जाण्याच्या मार्गावर आहेत. बघा 1 2 3 इथं 5 25 ऊस इथं. हां, आणि याच्यातलं एक पण ऊस कारखान्याला जाणार नाही, हे मी सांगतो. हे ऊस तुम्हाला दिसायला लागलाय ना, हे बी ऊस तुमचा मिळाला पाहिजे आता सप्टेंबरपर्यंत. हे बी ऊस मरतंय सप्टेंबरपर्यंत.
बरोबर मरतंय, कमकुवत आहे ते, कमकुवत.
म्हणजे विचार करा तुमचे, हां, तुमचं हे 4 फूट अंतर हे मोजा तुम्ही. हां, आणि हे तर 4 फूट आहेच. हां, 4 10 40 ऊस इथं आहेत का? नाही तर. हां, म्हणजे तुमची मेंटेन संख्या नाही आहे, मेंटेन संख्या नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं ॲव्हरेज येणार नाही, हे सिद्ध होतं इथं. तर अशा पद्धतीनं तुम्ही ॲव्हरेज काढायचं असेल तर अंतर पाहिजे. इथं बघा कसे स्ट्रॉंग फुटवे आहेत, इथं अंतर आहे ना, इथं स्ट्रॉंग फुटवे आहेत.
लागवड पद्धत सांगा सर. हो, लागवड पद्धत सांगा ना.
लागवड पद्धत तुम्ही 4 बाय 1 करू शकता, 4 बाय 5 बाय 1 करू शकता, किंवा योग्य योग्य लागवड पद्धत तुम्ही तुमच्याकडं वैध करण्यासाठी 4 फुटावरील साहित्य सगळं, तर तुम्ही 4 बाय 1 ही पद्धत अवलंबू शकता.
योग्य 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 लागवड पद्धत. हा,
म्हणजे तुम्हाला चांगलं, हां, 4 बाय 1वर 1 2 सरीतील अंतर 4 फूट, 2 डोळ्यातील अंतर 1 फूट, अशा पद्धतीने तुम्ही ऊसाची लागवड करू शकता.
1 फुटावर एक डोळा.
तुम्हाला चांगल्या प्रकारे ऊसाचं ॲव्हरेज येईल याची 100% गॅरंटी. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. नमस्कार. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. राम राम.